काय झालं? बाहेर जायचंय? कशाला बाळा, कशाला जायचं बाहेर? होय काय हो? हा बघ लागलंच मागायला, सांगायची गरजच पडत नाही याला. जा तू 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 एक काम कर, बाबड्याला घेऊन जा. शंभू ओके आला बघ, आला का बाब्या? बाब्या बबी चल येऊ का बाळा मी? ए येऊ बाळा? ऐक ना, आजोबाकडे चाललोय मी. हा आजोबाकडे चाललोय. बापरे बबी ऐक ना बाळा, ऐक ना, रुसू नको रुसू नको, इकडे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, चल. हा हा आजोबाकडे चाललोय, चल येऊ का बाबड्या?
दहा मिनिटं जाणार आहे तिथं.
बबी अरे आजोबाकडे चाललोय, लगेच येणार आहे आज सकाळी. रुसून बसतोय बघ कसं रुसतोय का. अरे अरे येतो लगेच. कायला कळलं ना, बाहेर निघालो की कसं कळतं काय माहित बाबा कुठंतरी चाललंय म्हणून.
ही पिशवी बॉटल नाही की
बाबड्या बबी अरे बाळा ऐक, ऐक ना बाळा, ऐक ना ऐक ना ऐक ना पिल्या.
माझा फोन कुठं? द्या फोन.
बाबड्या बबी ए राजा, हा काय हा बबी मी लगेच येणार आहे. ए राजा मी लगेच येणार आहे, बस खाली दोन मिनिट बस, बस ना बस दोन. आजोबाकडे चाललोय बाळा, लगेच येणार आहे मी सकाळी. हां बाबड्या ए बाब्या अरे ऐक तर मागं तर बघ. हा सॅकन काय भरलेलं दिसलं की ना त्याला टेन्शन येतं लगेच. बाबड्या रुसून बसतं त्याला तेवढं तर कळतं चांगलं. बाब्या बबी ऐक ना, मी आजोबाकडे चाललोय, हं? लगेच येणार आहे मागं, सकाळी येतो सकाळी येतो. बाबड्या त्याला वाटतं मी कुठं जाऊच नाही घरातून, इथंच थांबाव. बाबड्या ए राजा लगेच येतो ना मी.
का रे बाळा असं करत असतो? हं, सकाळी येणार आहे मी लगेच. लगेच येतो, लगेच येतो. रुसू नको बाळा. <laughs> बाळा बबी, तू हुशार पोरग आहे ना माझं? हां, मग हुशार पोरग आहे ना, तर मग मी लगेच येणार आहे. लगेच येणार. आजोबाकडे चाललोय आपल्या आजीकड. हां, आजी तुला बोलली होती ना गोविंदा? हां, गोविंदा म्हणली होती ना आजी बबी? हां, मग त्या आजीकडे चाललोय मी. लगेच येणार आहे मी जाऊन. रुसू नको, चल उठ उठ, मला पा दे. चल बरं चल. रुसू नको ना बाळा. हे रुसणं फुगणं कायम चालूच असतं. त्याला हे तर कळतं की बाबा कुठं सॅक घेऊन निघालं ना संध्याकाळी की त्याच्या लक्षात येतं बाबा आज काय नसणार आहे, म्हणून असं करतंय कायम. Kingbabdya, राजा ऐक ना माझं बोला, ऐक ना. <laughs> हुशार असतो पिल्लू. बबी तो कसं लात आणते बब्या, तो कसं लाता मारते. बबड्या ऐक ना, हे बाळा बबी, जाऊ का मग मी? येऊ का? येतो. भांडणं करू नको, फक्त भांडणं करू नको. लगेच रुसून बसतं. मी निघालो कुठं सॅक घेऊन, त्याला एक गोष्ट कळते. मागच्या वेळेस पण गेलो होतो ना एकदा संध्याकाळी, दोन तीन वेळा व्हिडिओ कॉल केला, रुसून बसतं परत आल्या. बबड्या येऊ का बाळा मी? हां येऊ बाळा? हो हो चल ठीक आहे, ठीक आहे, चल आराम कर.